हो, काय सांगाल की अजित पवार यांचं आज विमान अपघातामध्ये निधन झालं, काय?
ही आमच्यासाठी खऱ्या अर्थानं एक धक्कादायक बातमी आहे. म्हणजे विश्वास न बसेल अशी ही बातमी आहे. पण जे काही आलेलं आहे ते सत्य आपल्या माध्यमाच्या माध्यमातून आम्हाला कळलेलं आहे. अजित पवार हे खऱ्या अर्थानं एक राजकीय प्रशासकीय व्यवस्थेवरती पकड ठेवणारा एक नेता होता. महाराष्ट्राचं विजन होतं त्या व्यक्तीला. मी अनेक वर्ष त्यांच्याबरोबर महाराष्ट्र विधिमंडळात काम केलेलं आहे आणि शब्दाचा पक्का असलेलं हे व्यक्तिमत्व आज आमच्यात नाही, याचं दुःख सगळ्यांनाच या महाराष्ट्राच्या लोकांना झालेलं आहे. आणि ही जी एक नेतृत्वाची जी महाराष्ट्रामध्ये अजित पवारांच्या नंतर पोकळी निर्माण झाली ती न भरून निघणारी असं मला वाटतं आहे. आणि म्हणून एक महाराष्ट्राबद्दलचं वैचारिक आणि विकासक नेतृत्व आज आमच्यापासून हरपलं, त्याचं दुःख संपूर्ण महाराष्ट्राला आहे. त्यांच्या या दुःखद निधनाचं मी शोक व्यक्त करतो आणि त्यांच्या कुटुंबाला हे दुःख सहन करण्याची क्षमता प्रदान करो अशी मी त्यांना श्रद्धांजली देतो. ही श्रद्धांजली माझ्या परिवाराच्या आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने मी त्यांना देतो.